कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पुत्रं विशाल देवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदं वंदे श्रीचक्रधरं विभुं, वंदे श्रीचक्रधरं विभुं. श्री चक्रधर स्वामी की. सर्व वैजापूर तालुक्यातील वंदनीय सर्व संतगण या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि महानुभाव पंथाच्या वैजापूरच्या इतिहासामध्ये प्रथमतः ही चक्रधर जयंती सार्वजनिक रूपामध्ये या छत्रपती शिवाजी मंगल कार्यालयात पहिल्यांदा होते आहे आणि म्हणून या सर्व पदाधिकाऱ्यांचा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे पावसासारख्या. या ठिकाणी भगवान श्री चक्रधर स्वामींच्या अवतार कार्याबद्दल जो भगवान स्वयंपूर्ण आहे बरं का मावशी, जो सर्वातीत आहे, असा विशाल असलेला भगवान परमात्मा जो आनंदमय आहे, अशा या भगवान परमात्म्यांचा जन्म अवतार दिन म्हणून आपण साजरा करतो आहोत. आधीच्या वक्त्यांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अवताराच्या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी स्पर्श केलेल्या आहेत आणि म्हणून मला भगवान श्री चक्रधर स्वामींची जे विविध प्रकारचं स्वामींचं सौंदर्य होतं ते सौंदर्य तुम्हाला सांगायचं आहे. भगवान श्री चक्रधर स्वामींची या विश्वाच्या प्रती असलेली जी दृष्टी आहे ती दृष्टी मला तुम्हाला सांगायची आहे. भगवान श्री चक्रधर स्वामींची या विश्वामध्ये जी जीवात्मा आहेत त्यांच्याबद्दलचा विचार भाव काय आहे तो मला तुम्हाला सांगायचा आहे. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची जी दृष्टी आहे ती दृष्टी वात्सल्यपूर्ण असलेली ती दृष्टी आहे.
दया मया कृपा करुणा या सगळ्यांनी ओथंबलेली ती दृष्टी आहे. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा प्रवास आधीच्या वक्त्यांनी सांगितला, स्मशानातून सुरुवात झाली. स्मशानात माणसं सगळे रडत असतात, परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या रडणाऱ्या माणसांना विचारतात. गुरुवर्य श्री बाभुळगावकर बाबांनी एका कवितेमध्ये असं म्हटलंय, सरणावरचं प्रेत जेव्हा उठून गालात हसत होतं, सरणावरचं प्रेत जेव्हा उठून गालात हसत होतं, तुम्ही का रे मरून गेलात, विचारांना पुसत होतं, रडणाऱ्यांना पुसत होतं, रडणाऱ्यांना पुसत होतं. आपण या महाराष्ट्रामधली सगळी माणसं दीन दुःखी आणि दुबळी झालेली होती, विचारापासून दूर गेलेली होती. आणि अशा विचारापासून दूर गेलेल्या, ज्ञानापासून दूर गेलेल्या, धर्मापासून दूर गेलेल्या, सदाचारापासून दूर गेलेल्या माणसांना खऱ्या अर्थाने माणूस बनवण्यासाठी भगवान श्री चक्रधर स्वामींनी आधी मेलेल्या प्रेताला उठवलं. मेलेला महाराष्ट्र होता, विचारापासून दूर गेलेला महाराष्ट्र होता. आणि म्हणून अशा महाराष्ट्राला स्वामींनी जाग करण्यासाठी आधी एका प्रेताला जाग केलं. वारकरी संप्रदायामध्ये असंच एक उदाहरण येतं. नेवाशाचा प्रसंग आहे. सच्चिदानंद नावाच्या एका संन्याशाचं प्रेत चाललेलं होतं, त्याची पत्नी रडत होती आणि अशा वेळी ज्ञानदेवांनी त्या प्रेताला उठवलं आणि त्याच्या मुखातून, त्याच्या हातातून ज्ञानेश्वरी लिहून घेतली. पण याही पेक्षा वेगळं काम सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलं. स्वामी बोलत नाहीत, स्वामी कृतिशील स्वामींचं जीवन आहे. स्वामी स्वतः करतात आणि मग सांगतात. कसा प्रवास आहे देवाचा, कुठलंच नियोजन नाही. आमची पदयात्रा असली तर आम्ही नियोजन करतो, आमच्या दिंड्या असल्या तर आम्ही नियोजन करतो, दिंडी इथं थांबल, इथं नाश्ता करेल, इथं मुक्काम करेल. स्वामींचा प्रवास एकट्याचा प्रवास आहे. आणि असा हा चाललेला स्वामींचा प्रवास महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण होत आहे. ऐकताय ना तुम्ही? लक्ष आहे ना सगळ्यांचं? कसा असेल महाराष्ट्र त्या काळचा? एक छोटीशी गोष्ट सांगून मी पुढे जाणार आहे.
प्रवासामध्ये ती मी गोष्ट वाचली. गोष्ट आहे शंकरराव खरातांची, पण आपल्या कामाची म्हणून सांगतो. शंकरराव खरात सांगतात की मी 5-6 वर्षाचा होतो आणि तेव्हा मुंबईहून एक पत्र आलं. कधी? 150 वर्षापूर्वी एक पत्र आलं. 70-80 वर्षापूर्वी घ्या, एक पत्र आलं. आणि हे पत्र आल्यानंतर माझ्या बानं घेतलं बरं का बाबाजी. शंकरराव खरात सांगतात, माझ्या वडिलांनी ते पत्र घेतलं, हातामध्ये घेतलं, पण वाचता येत नाही. आणि मग वाचता येत नाही म्हणून हे पत्र कोणाकडे जावं, कोणाकडून वाचून घ्यावं, म्हणून माझ्या बानं मला अंग बोटाला धरलं आणि देवबाप्पाकडे घेऊन गेले. देवबाप्पा, देवबाप्पा, अहो सांगा ना पत्र कुठलं आलंय? देवबाप्पांनी पत्र वाचणार तेवढ्यात देवबाप्पाची बायको आली. अहो तुम्हाला काही धंदा आहे की नाही? उठसूट कोणाचे सगळ्यांचे पत्र वाचून दाखवता. देवबाप्पांनी पत्र वाचायचं थांबवलं आणि सांगितलं, अरे पत्र वाचून दाखवतो पण जरा लाकडं फोडून दे ना. माझ्या बानं अंगरखा काढला, हातामध्ये कुऱ्हाड घेतली, एक गाडीभर लाकडं फोडली, गाडीभर लाकडं फोडली. बाप विचार करत होता माझा, मुंबईला माझी बहीण असते आणि ती दिवाळीला येणार आहे, ती दिवाळीला येणार आहे आणि तिचं ते पत्र असेल, कोण्या गाडीने येणार आहे? ज्या गाडीने आग गाडीने येईन त्या गाडीने मी रोटेगावला बैलगाडी घेऊन जाईन आणि माझ्या बहिणीला घेऊन येईन. एक गाडीवर लाकडं फोडली माझ्या बाप्पानं आणि सांगितलं, देव बाप्पा, ओ देव बाप्पा, सांगा ना पत्र कुठलं आले? तेवढ्यात देवबाप्पाची बायको आली, म्हणाली, मेल्या एवढे लाकडं पुरतीन का, अजून फोड ना थोडे. माझ्या बानं कपाळाचा घाम पुसला, आणखी एक गाडी लाकडं फोडली, म्हणजे 2 गाड्या लाकडं फोडले. घाम पुसत पुसत बापाने विचारलं, बाबा देव बाप्पा सांगा ना हो पत्र कुठलं आहे?
सांगा ना, आता तरी सांगा. तेव्हा देवबाप्पा म्हणाले, अरे मुंबईला कोणी असतं का तुझं? हो ना, माझी बहीण मुंबईला असते. राखीला आली नाही, दसऱ्याला आली नाही, आता दिवाळीला येणार होती. आणि कोण्या गाडीने येणार आहे? या पत्रात लिहिलेलं असेल. सांगा ना देवबाप्पा, कुठलं काय म्हणते माझी बहीण? अरे मुंबईला तुझी बहीण असते ना? हो, ती मेली, त्याचं हे पत्र आहे. मेलेलं पत्र वाचून घेण्यासाठी 2 गाड्या लाकडं फोडावी लागतात. 80 वर्षापूर्वी, 100 वर्षापूर्वी जा, 200 वर्षापूर्वी जा, जिल्ह्यात एखाद्या माणसाला वाचता येत असेल, 800 वर्षापूर्वी जा, त्यावेळी फक्त वाचण्याचा अधिकार फक्त एका विशिष्ट जातीकडे होता. भगवान श्री चक्रधर स्वामींनी तो मोडीत काढला आणि सगळ्यांना सांगितलं की सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे, सगळ्यांना वाचण्याचा अधिकार आहे आणि सगळ्यांना ज्ञान घेण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून स्वामींनी स्मशानामध्ये सुद्धा निरूपण करायला सुरुवात केली. ज्यावेळेस स्वामी निरूपण करायचे, तेल संपून जायचं, नंदादीपातला मंदिरातलं तेल घ्या आणि स्वामी निरूपण करायचे. रात्रंदिवस स्वामी निरूपण करायचे. आणि म्हणून स्वामींची जी दृष्टी आहे ही दृष्टी सर्वांच्या उद्धाराकडे घेऊन जाणारी ती दृष्टी आहे. भगवान श्री चक्रधर स्वामींचं जे अवतार कार्य आहे हे त्र्यंबकेश्वरापासून, नदी आपली त्र्यंबकेश्वरापासून राहेरकडे आंध्रामध्ये जाते, परंतु भगवान श्री चक्रधर स्वामींचा प्रवास नदीच्या विरोधामध्ये होता. स्वामींनी एकांक काळामध्ये नांदेड परिसरामध्ये 12 वर्ष घातली. सालबर्डीच्या परिसरामध्ये स्वामी राहतात आणि हा सगळा परिसर पिंजून काढतात. आणि असे स्वामी फिरत असताना माणसाबद्दल स्वामींची सहानुभूती किंवा किंवा अशातला काही भाग नाही. स्वामी प्राणी मात्रांवर सुद्धा विशेष प्रेम करतात. स्वामींचं परिभ्रमण चालू आहे आणि असं परिभ्रमण चालू असताना राहेर प्रांतामध्ये, त्या नांदेड परिसरामध्ये स्वामी परिभ्रमण करतायत आणि परिभ्रमण चालू असताना अनवाणी तो प्रवास आहे. डोक्यावर छत्र नाही, पायामध्ये पादत्राण नाही, अंगावर वस्त्र नाही. अशा परिस्थितीमध्ये स्वामींचं परिभ्रमण सुरू होतं.
ज्या काळामध्ये धर्म एका विशिष्ट जातीकडे सोपवलेला होता, अशा काळामधला तो संघर्ष आहे. सोपा संघर्ष नाही आहे, खूप मोठा संघर्ष आहे. खूप मोठी ताकद करावी लागते, खूप खूप मोठी हिंमत करावी लागते. आणि म्हणून स्वामी जेव्हा परिभ्रमण करत असतात, असं परिभ्रमण चालू आहे. एक सुंदर अशी लीळा भगवान श्री चक्रधर स्वामी राहेर मार्गामध्ये करतायत, राहेर प्रांती करतायत. एक वाघिणीची पिलं एका वेळूच्या बनामध्ये त्या ठिकाणी खेळत आहेत. स्वामी त्या ठिकाणी जातात. ही लीळा कदाचित तुम्हाला माहिती असेल. हो, मला माहिती आहे, तुम्हाला ती माहिती आहे, पण या लीळेमागील नजर जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. स्वामींनी त्या पिलांना जवळ घेतलं, गोंजारायला सुरुवात केली. एकाला या बगलेमध्ये, एकाला या बगलेमध्ये फिरवायला लागले, त्यांच्या अंगावर हात फिरवायला लागले. किती भाग्यवान असतील नाही, केवढी भाग्यवान असतील ती वाघिणीची पिलं. स्वामींनी त्यांना गोंजारायला सुरुवात केली. एवढ्यामध्ये वाघीण आली. वाघीण आली, स्वामींना बघते, काय म्हणाली असेल? स्वामींना म्हणाली, देवा अरे बोल ना, माझ्या पिलांशी बोल, माझ्या पिलांशी बोल देवा, बोल देवा. अरे आम्हाला बोलता येत नाही म्हणून काय झालं? देवा तुम्हाला बोलता येते ना, तुम्ही बोला. ती वाघीण देवाला म्हणाली असेल, ती वाघीण म्हणाली असेल, मौन का धरिले विश्वाची जीवना, उत्तर वचना देई माझ्या, मौन का धरिले विश्वाची जीवना. देवा मौन का धरलं, बोल ना, माझ्या पिलांशी बोल. किती सुंदर सौंदर्य आहे, किती सुंदर प्रसंग आहे. बोलणं दोघांचं चालू नाही, पण दोघंही बोलतायत एकमेकाशी. स्वामींनी ती पिला वाघिणीकडे सोपवली, पण त्या पिलांना सुद्धा कळालं की हा देव आहे, हा परमेश्वर आहे. आईकडे जात नाहीत मुलं, पुन्हा देवाकडेच येतात. आम्ही तर आमचे लेकर, कोणाचं लेकरू जर घेतलं ना तर आमच्याकडे कोणी येतच नाही, ते आईकडेच जातं. पण ते वाघिणीची पिलं त्यांना कळालं की हा देव आहे. चालत्या बोलत्या माणसांना देव कळत नाही, किती दुर्दैव आहे.
किती विलक्षण सौंदर्य स्वामींच्या चेहऱ्यामध्ये. स्वामींनी त्या पाहिलं त्या नजरेनं, तो चेहरा किती सुंदर असेल, ती नजर किती सुंदर असेल स्वामींची. त्या वाघिणीनं पाहिलं आणि वाघीण शांत झाली देवाकडे पाहून. आमच्याकडे कुत्र पाहतं आणि कुत्र सुद्धा आमच्यावर गुरगुर करतं. केवढं दुर्दैव आहे आपलं. आणि म्हणून स्वामींच्या दृष्टीमध्ये जी नजर आहे ते नजर अप्रतिम आहे, त्या नजरेला तोड नाही. आणि म्हणून स्वामींची ही नजर प्राण्यांच्या बद्दल, मग तो सालबर्डीचा ससा असो की औसाबरोबर आलेला डांगरेश असो, या सगळ्यांच्या बद्दल स्वामींची जी प्रेमाभूती आहे, अनुभूती आहे, स्वामींचा जो त्यांच्याबद्दलचा जो भाव आहे तो भाव अत्यंत महत्वाचा आहे. आणि याही पलीकडे जाऊन सांगतो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची जी दृष्टी आहे ही दृष्टी सर्व समाजाकडे एका दृष्टीनं स्वामींनी पाहिलं. ज्ञानदेवांनी जे पसायदान सांगितलेलं आहे हे पसायदान 850 वर्षापूर्वी भगवान श्री चक्रधर स्वामींनी फक्त एका सूत्रामध्ये सांगितलं, तुम्ही चतुर्विध भूत ग्रामा अभय द्यावे की तुम्ही या विश्वामधील सर्व प्राण्यांना अभय दिलं पाहिजे. अभय म्हणजे काय? अभय शब्दाचा अर्थ भीती नाहीशी करणे. आपण कुणाला भ्यायचं नाही आणि आपल्याला कोणी भिलं नाही पाहिजे, याला म्हणायचं अभय. अभयम सत्व संशुद्धीर असं गीतेमध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून ही नजर स्वामींनी सर्व प्राणी मात्रांच्या मध्ये यावी यासाठी सर्वांना सांगितलं की तुम्ही अच्युत गोत्रीय किंगा तुम्हा परस्परे परम प्रीती व्हावी. तुम्ही एका देवाची लेकरात, एका परमेश्वराची लेकरात, तुमच्यामध्ये सर्वांच्या मध्ये प्रेम निर्माण होत राहो. ह्या सदिच्छाच त्या निमित्तानं मी आपल्याला देतो. माझी काही प्रकाशनं, माझी काही पुस्तकं मी आपल्यासाठी आणलेली आहेत, ती सगळ्या नामधारकांच्या घरी राहावं, ज्याच्यामध्ये पंचावताराच्या माहिती तर आहेच आहे, पण सगळ्या आरत्या, सगळ्या पारायण आणि मानवा पंथामध्ये आपण देवदेवपूजा कशी करावी हेच आम्हाला माहित नसतं. हेच काय, पण याच्यानंतर आपल्या घरामध्ये कोणी माणूस मारला तर त्याची शुश्रूषा कशी करावी इथपर्यंत सगळी माहिती ज्या पुस्तकामध्ये दिलेली आहे, असं पुस्तक आहे माझी देवपूजा. त्यानंतर दुसरं एक पुस्तक आहे दुसरं पुस्तक आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अवतार कार्यावर. स्वामींचं अवतार कार्य अत्यंत विशाल आहे, परंतु स्वामी एकांक काळामध्ये कशा पद्धतीने राहिले आणि जीवांना कशा पद्धतीने उपदेश केला त्या संदर्भामधलं. आणि बाराखांडी आपण करायला जातो नेहमी, तर त्या बाराखांडी कशा आहेत, कुठं आहेत, कशा पद्धतीच्या निर्मिती झाली, बाराखांडीचा इतिहास काय आहे. आपण नेहमी अंबाळीला जातो तर अंबाळीचा इतिहास काय आहे, बाराखांडीचा इतिहास काय आहे, असं सगळी माहिती देणारं पुस्तक एकांकातील नांदेड आणि बाराखांडी असे एक पुस्तक आहे. त्याप्रमाणे तिसरं पुस्तक आहे औसा. भगवान श्री चक्रधर स्वामींच्या सानिध्यामध्ये नाथ संप्रदायाची एक भगिनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सानिध्यामध्ये आली आणि गोविंद प्रभूंच्या सान्निध्यामध्ये गेली. दोन अवतारांना आवडणारी ही औसा, जी रुसल्यानंतर चक्रधर स्वामी तिच्या मागे जायचे, अगं थांब म्हणायचे, एवढी लाडकी, आणि जिचा कानवला खाल्ल्याशिवाय देव जेवण करत नव्हते गोविंद प्रभू, अशी ती औसा. हे पुस्तक आपल्या भेटीला आणलेलं आहे.